आता कोणी हलवू शकणार नाही. आणि माझा आकडा मी आज इथे सांगतोय, याच्यापासून एकही मत कमी होणार नाही. मंडणगड तालुक्यामधून तटकरे साहेब कमीत कमी महायुती म्हणून आपल्याला कमीत कमी 10,000चं मताधिक्य आम्ही तुम्हाला घेऊन देऊ. माझा तुम्हाला शब्द आहे, एकही मत कमी होणार नाही. मंडणगड तालुक्यामधून 10,000, Dapoli मतदारसंघामधून कमीत कमी 50 ते 60 हजाराचं मताधिक्य हे आजच्या घडीला आपल्या मतदारसंघामधून आहे. माझा तुम्हाला शब्द आहे. मी अगदी अलिबागला सांगून आलोय, मी अदिती त्यांना देखील सांगितलेलं आहे. अदिती माझ्या शेजारीच आहेत, श्रीवर्धन मतदारसंघ अदितीताईंचा आपल्या शेजारीच आहे. अदितीताईंपेक्षा एका मताने का होईना, परंतु जास्त मताधिक्य आम्ही Dapoli मतदारसंघामध्ये घेऊन जाऊ, हा माझा तुम्हाला शब्द आहे. आम्ही सर्व बरोबर ना, शब्द दिलेला चालेल ना? मिळणार की नाही मताधिक्य? 7, 10 मंडणगड तालुका 10,000च्या खाली येणार नाही, माझा तुम्हाला शब्द आहे. कोणी या भावनेच्या राजकारणाला कोणी जुमानणार नाही. आम्हाला विकास कामं हवेत, आम्हाला विकास कामं हवेत, आम्हाला रस्ते, आम्हाला गावचे रस्ते करून हवेत.